वाठार, कालोडे, बेलवडे, रेठरे परिसरात जंगली प्राण्यांचा धुमाकूळ. वन विभागाने याचा बंदोबस्त नाही केला तर वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार. वाठार येथील संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी वन विभागाला दिला इशारा.
सर्व ग्रामस्थ वाठार आणि वाठार पंचक्रोशीतील आम्ही सर्वजण शासनाला एक विनंती करतो, वन विभागाला विनंती करतो की येथे एक दीड वर्षापासून, 2 वर्षापासून बिबट्याचा वावर सतत वाढत आहे आणि त्याचबरोबर साळिंदर, वानरे, परत कोली ह्या जंगली प्राण्यांचा पासून शेतीला खूप मोठं नुकसान होत आहे आणि रात्रीची लाईट असल्या कारणाने शेतकऱ्यांना रात्री अपरात्री पाण्यावर जाण्याशिवाय पर्याय नसतो. अशा वेळेस या हिंस्र प्राण्यांच्या भीतीनं लोक कोणी पाणीसुद्धा पाजायला जात नाहीत. परिणामी उन्हाळ्याचे दिवस असल्याने पिके वाळू लागलेली आहेत. तरी वन विभागाने या गोष्टीची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी. एक आपल्यात अशी म्हण आहे की आई बाप जेवू घालीना, आई भीक मागवू देईना, अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. एकतर ऊसाची अवस्था दराकडून कोलमडलेली आहे. शेतकरी कसा तरी जीवन जगतोय, त्यात हे हिंस्र प्राण्यांचा उपद्रव चालू आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा आणि वन विभागाला योग्य त्या सूचना कराव्यात ही विनंती.
आज काही दिवसापूर्वी वाठार तालुका कराड येथे कोंडार परिसर व माळ परिसरमध्ये बिबट्याचा वावर सुरू आहे. खरं तर पाहता बिबट्यांचा बंदोबस्त शासनाने करणे गरजेचं आहे, वन विभागाने करणं गरजेचं आहे, परंतु कोणतीही कारवाई होत नाही. यापूर्वीही गव्यारेड्यांचा वाठारच्या शेतपिकाचं नुकसान केलेलं होतं, त्याचाही पंचनामा करून कोणत्याही शेतकऱ्यांना माझाही सोयाबीन पिकाचं नुकसान केले, कोणती पंचनामे केले, कॅमेरे लावले, परंतु कोणतीही कारवाई झालेली नाही. तसेच बिबट्या असू दे, साळिंदर असू दे, वांढरे असू दे किंवा कोल्हे या प्राण्यांना शासन म्हणतंय संरक्षण करावं आणि कोणत्याही स्वरूपात त्यांना इजा पोचवली तर शेतकऱ्यावर गुन्हा दाखल होतो. शेतकऱ्यावर गुन्हा दाखल होतो, परंतु या पाळीव प्राण्यांचा जर शेतकऱ्यांना त्रास होत असेल तर याचा जंगली प्राण्यांचा बंदोबस्त कुणी करायचा? जर इथून पुढं आम्हाला रात्रीची लाईट दिली जाते, 10:30 ते 6:30 लाईट असते. खरं तर रात्रीची लाईट देण्यामुळं शेतकऱ्यांना शेतात जात नाही, त्याच्या पिकाचं नुकसान होतं. पाणी नाही पाजावं तर रात्रीचे 3 दिवस आमचे वाया जातात. एक तर शेतमालाला भाव मिळत नाही आणि इकडं पाणी पाजण्याचा हिंस्र प्राण्यामुळे त्रास होतो. असा शेतकऱ्याचा जीव मेटाकुटीला आलाय. याचा बंदोबस्त वन विभागानं करावा. महाराष्ट्र शासन, राज्य सरकारने ह्या संबंधित मंत्र्यांनी याची योग्य ती दखल घ्यावी. अन्यथा वाठारमधील सर्व परिसरातील सर्व शेतकरी आणि स्वाभिमानी संघटना ही शेतकऱ्यांच्या बरोबर राहून वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. या निमित्तानं मी हा आंदोलनाचा इशारा देतो.